नमस्कार. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त उद्या सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण मोतीबिंदू मुक्त मराठवाडा या अभियानाची सुरुवात करत आहोत. समाजभान व प्रकाशयात्री फाउंडेशनच्या माध्यमातून उद्या पहिले शिबिर घनसावंगी शहरामध्ये मोरे हॉस्पिटल या ठिकाणी होत आहे. मोरे हॉस्पिटल व गणपती नेत्रालय यांच्या संयुक्त विद्यमानं हे शिबिर आपण अ, राबवत आहोत. या शिबिराचा उद्देश आपल्या भागातील ज्या लोकांना डोळ्याचे वेगवेगळे आजार असतील, वेगवेगळ्या समस्या असतील, अशा लोकांच्या डोळ्यांच्या मोफत तपासण्या या शिबिरामध्ये होणार आहेत. त्याच पद्धतीनं गणपती नेत्रालय हे महाराष्ट्रातले नावाजलेले असे नेत्रालय असून या नेत्रालयामध्ये आपण अ, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियाचं सुद्धा आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर काचबिंदू असतील किंवा मग डोळ्यावर पडदा येणे, डोळ्यावर मास येणे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे डोळ्यांचे आजार आहेत त्याची प्रायमरी तपासणी या शिबिरामध्ये होईल आणि त्यानंतर उपचाराकरता गणपती नेत्रालयामध्ये त्या रुग्णांना पाठवण्यात येईल. ज्यांच्याकडे ऑनलाईन केलेले पिवळे रेशन कार्ड आहे त्यांना मोफत अ, त्या ठिकाणी शस्त्रक्रिया होणार आहे, तर ज्यांच्याकडे अ, केशरी रेशन कार्ड आहे त्यांना सवलतीच्या दरामध्ये त्या ठिकाणी शस्त्रक्रिया होतील. गणपती नेत्रालयाच्या माध्यमातून अ, अत्याधुनिक यंत्रांच्या सहाय्याने व तज्ज्ञ डॉक्टरांच्या सहाय्याने या शस्त्रक्रिया पार पडतील. आपल्याला मराठवाडा हा मोतीबिंदू मुक्त करायचा आहे, तर याची सुरुवात आपण घनसावंगी अ, शहरापासून करत आहोत. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपला नम्र निवेदन करतो की आपल्या गावातील किंवा परिसरातील ज्या अ, वृद्धांना कमी दिसतंय, अंधुक दिसतंय, अशा अ, म, गरजू रुग्णांना आपण या शिबिरापर्यंत घेऊन या आणि या शिबिराचा अवश्य लाभ द्या. अ, मोरया हॉस्पिटल, अंबड रोड, घनसावंगी या ठिकाणी शिबिर होत आहे. डॉक्टर गंगाधर धांडगे यांच्या पुढाकाराने ह्या शिबिराचे आयोजन आपण करत आहोत.